बांदा दाणोली मार्गातील नयनरम्य परिसरात गर्द हिरव्या वनराईत नटलेलं एक पांडवकालीन जागृत देवस्थान म्हणजे पांडवकालीन अपूर्ण अवस्थेतील सपतनाथ मंदिर आणि हे पूर्ण करण्याचा ग्रामस्थांचा ध्यास होता. पण याला अखेर मुहूर्त मिळाला. गेल्या कित्येक वर्षांचा मंदिर बांधण्याचा सरमळे ग्रामस्थ भाविक यांच्या स्वप्नवत इच्छापूर्ततेचा दिन अखेर उगवला आणि सूर्यास्तानंतर या कामाची सुरुवात झाली आणि कलशरोहणाने एका सुवर्ण पहाटेने सांगताही झाली. सरमळे येथील सपतनाथ मंदिर एका रात्रीत बांधण्याचं स्वप्न देवीच्या कौलानं आणि गोव्यातील एका भाविकाच्या मोठ्या आर्थिक सहाय्याने ग्रामस्थांनी पाहिलं. पण हे स्वप्न रात्रीत पूर्ण करायचं होतं आणि जागेपणी पूर्णत्वास न्यायचं होतं. त्यामुळे हे काम पूर्ण करताना यासाठी प्रचंड मेहनत आहे याची जाण ग्रामस्थांना होती. यासाठी लागणारा पैसा उभा राहू शकतो, मात्र हे दिव्य पार पाडण्यासाठी मोठ्या प्रमाणात कारागीर, कामगार यांची गरज. मात्र देवीचा कौल आणि सपतनाथ देवाच्या आशीर्वादाची शिदोरी यामुळे मिळालेली ऊर्जा ग्रामस्थांना या कामी आली आणि हे काम अखेर सरमळे ग्रामस्थ शिमदाडी या सर्वांच्या सहकार्याने राजस्थानमधील कारागिरांच्या अथक मेहनतीनं एका रात्रीत पूर्ण झालं. सोळा भाविकांनी मंदिराच्या पाव्यापासून ते कळशापर्यंतचा क्षण डोळ्यात साठवून घेत या ऐतिहासिक सुवर्णक्षणाचा साक्षीदार होण्याचं भाग्य मिळवलं. सहा मार्चला मंदिर सुशोभीकरण सजावटीचं काम करण्यात येणार आहे. गुरुवारी सात मार्च रोजी मंदिरातील मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठापना, नंतर तीन वाजता सत्यनारायण महापूजा आणि तीर्थप्रसाद आणि या कार्यक्रमाची सांगता आठ मार्च रोजी. शिवरात्रीला सकाळपासून धार्मिक कार्यक्रम सहा वाजल्यापासून उशिरापर्यंत जिल्हास्तरीय भजन स्पर्धा होणार आहेत. भाविकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन देवस्थान सरमळे ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आलंय. तसंच देवीनं दिलेला कौल आणि एका रात्रीत पूर्ण करण्याचा ग्रामस्थांनी देवाला दिलेला शब्द अखेर सरमळे ग्रामस्थांनी पूर्ण केला, तो शिमदाडी आणि ग्रामस्थ भाविक यांच्या साहाय्याने. त्यामुळे सरमळे देवस्थानकडूनही सर्वांचे आभार मानण्यात येत आहेत. प्रहार डिजिटलसाठी लुमा जाधव, ओटवणे, सिंधुदुर्ग.